नमस्कार, आज आपण पाहणार आहोत टाईप्स ऑफ अँगल. याच्यामध्ये सुरुवातीला first type, zero angle. Angle 0 degree, so is called zero angle. त्याला आपण शून्य कोन असंही आपण म्हणतो आणि याचे जे शून्य कोना एवढंच त्याचं माप त्या ठिकाणी असतं, म्हणून त्याला आपण झिरो अँगल हा शब्द त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर दुसरा angle, acute angle, more than 0 degree and less than 90 degree. शून्यापेक्षा त्याचा अंश कोनाचं माप मोठं, 90 अंशापेक्षा तो त्या ठिकाणी लहान असेल तर त्याला आपण ॲक्यूट अँगल, लघुकोन आपण म्हणतो. शून्यापासून ते 90पर्यंत, 89पर्यंत त्याचं माप असलं पाहिजे, लघुकोन ज्याला आपण म्हणतो. पुढचा अँगल आहे राईट अँगल. 90 अंशाचं माप ज्या कोनाचं असतं त्याला आपण राईट अँगल नाही, right angle have 90 degree measurement. Then fourth one is, चौथा obtuse angle, more than 90 degree and less than 180 degree. म्हणजे 90 अंशापेक्षा तो मोठा आहे आणि 180, म्हणजे हा 90 अंशापेक्षा मोठा आणि इथं 180 मापापेक्षा लहान, त्याला ऑब्ट्यूज अँगल आपण म्हणतो. विशाल कोन, तो 90पेक्षा मोठा आणि 180पेक्षा लहान असतो. त्यानंतर पुढचा 180 ज्यावेळेस माप होतं त्यावेळेस त्याला स्ट्रेट अँगल आपण म्हणतो. स्ट्रेट अँगल म्हणजे सरळ कोन. हे आपल्याला रेषा एकदम सरळ दिसते, दोन बाजूला दोन त्या ठिकाणी किरण आहेत, किरण ते दोन्ही सरळ रेषेसारखे दिसतात, म्हणून त्याला स्ट्रेट अँगल म्हणलेलं आहे. 180 अंशाचं माप त्या ठिकाणी त्या कोनाचं असतं, त्याला सरळ कोन आपण म्हणतो. Straight angle have 180 degree measurement. त्यानंतर more than 180, 180 or less than 360 degree, reflex angle. त्याला आपण प्रविशाल कोन, विशाल कोनापेक्षा मोठा, 180पेक्षा मोठा, म्हणून त्याला प्रविशाल कोन आपण म्हणतो. मोर दॅन 180, 180 अंशापेक्षा मोठा आणि 360 डिग्रीपेक्षा लहान, म्हणून त्याला प्रविशाल कोन आपण असं म्हणतो. 180 ते 360 म्हणजे 359पर्यंत जेवढं माप असेल ते त्याच्यामध्ये येतं. त्यानंतर शेवटचा 360 पूर्ण कंप्लीट अँगल होतो, म्हणून त्याला कंप्लीट अँगल म्हणलेला आहे. पूर्ण कोन 360 अंशाचा त्या ठिकाणी होतो. आणि त्यासाठी हे सर्व आपण जे अँगलचे बघितलेले आहेत, zero angle, acute angle, right angle, obtuse angle, reflex angle आणि याचा उपयोग आपल्याला कशामध्ये होतो? युजेस इन मॅथमॅटिक्स, गणितामध्ये याचा वापर होतो. इन कन्स्ट्रक्शन प्लॅनिंग, बांधकामामध्ये याचा वापर होतो. इन आर्ट, आर्टमध्ये होतो. आणि शोईंग डायरेक्शन, दिशा दाखवण्यासाठी सुद्धा होतो. त्यासाठी एक आपण माप या ठिकाणी केलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, हे असं दोन वर्तुळ आपण घेऊन त्या ठिकाणी हे माप करू शकतो. आता याच्यामध्ये आपल्याला 0 डिग्री, 0 अँगल या ठिकाणी आहे. आपण हे असं या ठिकाणी वाढवत गेलो, 0, 30, 40 या पद्धतीने इथपर्यंत आहे. 80, 90च्या आधीपर्यंत हे तुमचं ॲक्यूट अँगल, ज्याला आपण acute angle 0 to 90, less than 90, 90पेक्षा कमी ॲक्यूट अँगल त्या ठिकाणी आहे, तो या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे. आणि याला आपण लघुकोन म्हणतो. आणि हे आता पूर्ण 90वर आलेला आहे, हा पूर्ण 90 डिग्री, त्याला आपण राईट अँगल म्हणतो. 90पेक्षा मोठा आपण या ठिकाणी दाखवतोय, 90 डिग्री या ठिकाणी आहे. याच्यापेक्षा आपण पुढं पुढं वाढवत गेलो तर या ठिकाणी आपल्याला काय होते, हे पूर्ण 90च्या पुढं 180पर्यंत हा जो आहे, हा पूर्ण जो आहे तो ऑब्ट्यूज अँगल, विशाल कोन आपण इथं दाखवू शकतो. इथं 180 पूर्ण झालेला आहे. इथं सरळ कोन आपण त्या ठिकाणी घेतोय, स्ट्रेट अँगल ज्याला आपण म्हणतो. 180पेक्षा पुढं आपण जात गेलो तर हे जे आपण आता अँगल दाखवतोय, हा पुढं आपण जात गेलेला आहे. हा अँगल म्हणजे रिफ्लेक्स अँगल, प्रविशाल कोन. 180, 190, 20, आता 280, 290, 30 याप्रमाणे आपण हे 360पर्यंत रिफ्लेक्स अँगल दाखवू शकतो. आणि त्यानंतर हा पूर्ण कंप्लीट अँगल झालेला आहे, 360पर्यंत आलेला आहे. हा आपला त्या ठिकाणी कंप्लीट अँगल, पूर्ण कोन आपण ज्याला म्हणतो ते आपण या ठिकाणी दाखवू शकतो. अशा प्रकारे आपण याद्वारे पूर्ण टाईप्स ऑफ angles आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि अशा प्रकारे मॉडेल तयार करून आपण हे सर्व कोनांचे प्रकार, टाईप्स ऑफ angles आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि त्याप्रमाणे कोणत्याही अँगलमधला दिलं त्या कोन आपण आयडेंटिफाय त्या ठिकाणी करू शकतो. असे हे टाईप्स ऑफ angles आणि हे तक्ता आपण या ठिकाणी बघू शकता. आणि याप्रमाणे आपण तयार करून वेगवेगळे आयडेंटिफाय टाईप्स ऑफ angles आपल्याला 5वी आणि 6वीसाठी, फिफ्थ स्टँडर्ड, सिक्स स्टँडर्ड स्कॉलरशिपसाठी या ठिकाणी उपयोगी पडतात. त्यामुळे हे angles लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि ते तुम्ही नक्कीच लक्षात ठेवाल याची मला खात्री आहे. धन्यवाद.